तर मित्रांनो, फायनली आम्ही दिवा स्टेशनला जमलोय आणि आता थोड्याच वेळात ट्रेनने जाणार आहोत. दिवा टू विरार आपण ट्रेनने प्रवास करणार आहोत आणि आता ट्रेन आली आपली. जस्ट आपण आता ट्रेनने जाणार आहोत विरारला. आणि पाऊस पण आहे इकडे थोडा थोडा, पाहू शकताय तुम्ही. मस्त खूप एन्जॉय आणि सोबत मित्र असतील तर अजून एन्जॉय. खरंच खूप दिवसांनी आम्ही एकत्र भेटलो आणि आज सर्व एकत्र जातोय. खरंच खूप मस्त होणार आहे आजचा दिवस. आणि तर फायनली आम्ही विरार स्टेशनला पोहोचलो. पोहोचल्या पोहोचल्या आधी पैसे जमा करतोय, कारण पुढे सुद्धा आम्हाला ट्रॅव्हलिंग करायचं आहे बसने, त्याच्यामुळे पैसे काढतोय आम्ही. आणि पैसे काढता काढता लगेच निखिल आणि मी सटकलो चहा प्यायला. तर मस्त चहा घेणार आहोत आपण. खरंच खूप सुंदर चहा आहे, पाटीदार राजवाडी. खरंच खूप स्पेशल चहा आहे इकडे. विरारला कधी आलात तर नक्की विजिट करा तुम्ही मित्रांनो. खरंच हे बघा, पाहू शकताय शॉप पण आपल्यासारखंच आहे. फायनली आपण पोहोचलोय, पाहू शकताय तुम्ही रिसॉर्टला आम्ही पोहोचलोय. सर्व सर्व मित्र आहेत आपले सोबत, तसेच तुम्ही पण आपले मित्र आहात म्हणून लाईक करा पहिला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्कीच आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओ हा खूप इंटरेस्टिंग होणार आहे नक्कीच. खूप गर्दी आहे रिसॉर्टला.
हॅलो.
तर आम्ही आलोय आता एका विरारमधल्या रिसॉर्टला आणि विरार स्टेशनपासून किमान 10 ते 12 किलोमीटर आपलं रिसॉर्ट आहे, राजहंस रिसॉर्ट म्हणून. खरंच तुम्ही आलात तर नक्की या, खूप मस्त आहे रिसॉर्ट. आपली पोरं जाम खुश आहेत, कारण कधी जात आहेत रिसॉर्टला आणि पाण्यामध्ये उडी टाकतात असं झालं त्यांना. हे बघा, विरार साईडला सुद्धा आपल्या कोकणासारखंच आहे, तुम्ही पाहू शकता. नारळीची बाग आहे इकडे. थोडं खूप चालायला लागणार आहे, कारण 100 ते 200 मीटर चालावं लागेल आपल्याला. खूपच मस्त आहे रिसॉर्ट. तुम्ही आलात तर नक्की या रिसॉर्टला आणि व्हिजिट करा. जिकडे प्लेस तुम्ही पाहू शकता, आपला जसा कोकणात असतो गावाकडे तसाच इकडे प्लेस आहे, तुम्ही पाहू शकताय. फुलं देखील खूप बहरले, कारण पावसाचं मौसम आहे, त्याच्यामुळे फुलं देखील बघा पाहू शकताय. खूपच सुंदर वातावरण तर इकडे खूप सुंदर आहे आणि रिसॉर्टचा हा प्लेस खूप छान आहे, राजहंस रिसॉर्ट.
मेलो चालायला लागतं आतमध्ये या.
आलोय आपण आता जवळपास आपण आलोय.
गाडी येईल बाबा. हा.
इकडे पाहू शकताय तुम्ही, खूपच मस्त डेव्हलप. गुरांसाठी इकडे वाडा बांधलाय, पाहू शकता तुम्ही. 4-5 म्हशी आहेत इकडे आणि इकडे गावासारखंच आहे एकदम व्यवस्थित एकदम. पोरांना तर कधी रिसॉर्टला जातोय असं झालंय, सर्वांचीच घाई आहे आणि खूप एन्जॉय होणार आजचा दिवस. तर फायनली आपण जवळ पोहोचलोय रिसॉर्टच्या आणि इथून तुम्ही व्ह्यू पाहू शकताय. खूप मोठ्या मोठ्या राईड आहेत तर जस्ट पोचलो आहे आम्ही रिसॉर्टला. खूप चाललो आहे, खरंच खूप दमलो आहे आम्ही चालून चालून. आणि सर्व मित्र आहेत तर काय कंटाळा सर्व दूर झाला आहे. आणि पोचलो आहे आता फायनली. पाहू शकताय तुम्ही राजहंस रिसॉर्ट. इकडे खूप गर्दीसुद्धा आहे आणि तिथे कॉर्नरला तिकीट काउंटर आहे आणि इकडे मोठं नाव आहे राजहंस रिसॉर्ट. खरंच खूप सुंदर आहे रिसॉर्ट, तुम्ही पाहू शकता इकडे. इथूनच आतमध्ये जायला एंट्री आहे, समोर पाहू शकता तुम्ही. आणि खरंच खूप सुंदर रिसॉर्ट आहे, तुम्ही कधी आलात तर व्हिजिट करा नक्की.
चला रे चला पटपट, आधीच लेट झालाय खूप.
आपल्या आदूभाऊला कधी जातोय आणि पाण्यात उडी टाकतोय असं झालंय. बघा तुम्ही त्याची गडबड पाहू शकताय किती आहे ती.
नंबर काय बघ, या आदूला तर काय आवरतच नाही, कधी जातोय आणि पाण्यात बुडतोय असं झालंय रिसॉर्टला. तिकीट आताच भेटले आपल्याला फायनली आणि आपली एंट्री झाली आता. फुल धमाल. आदूला तर आनंदच राहत नाही खरंच, पहिल्यांदाच पाणी बघतोय. रिसॉर्टला कधी आलंच नाही, त्याला आनंद वाटतोय, ते नाचतंय.
पाणी बघितलेलं नाही, पाणी बघतोय बघतोय, पाणी कधी बघितलं नाही याने.
आकाश बघा.
इकडे दाखव ना बघ.
तर आपण पहिला नाश्ता करायला जाणार आहोत. दिव्यातून 5 वाजता निघालो, त्याच्यामुळे भूक लागली आम्हाला. आणि आता इथे नाश्त्याची व्यवस्था आहे, आम्ही आता नाश्ता करायला जाणार आहोत. पाहू शकता इकडे खूप गर्दी आहे. आज खूप एन्जॉय होणार आहे.
ह्याच्यात नाचायचा आपण.
मिसल पाव स्पेशल पाहू शकताय तुम्ही.
तर स्पेशल मिसल घेऊन आम्ही निघालो आहे आणि आजचा दिवस तर खूप एन्जॉय होणार आहे आणि मिसल पण एकदम स्पेशल आहे. तर नाश्ता करणार आहोत आपण आत्ता सर्व आणि कामातून थोडा वेळ काढा, मित्रांसोबत मैफिलमध्ये बसा, खरंच खूप मस्त वाटतं. आणि तुम्ही पाहू शकताय तुम्ही
आपले पोरं सर्व आहेत आणि एन्जॉय करताना पाहू शकता तुम्ही आणि खरंच खूप एन्जॉय होणार आजचा दिवस.
खूप स्पेशल आहे मिसल, खरंच खूप सुंदर. आम्ही नाश्ता केलाय आता आणि एक कप चहा घेणार आहोत आपण. एक कप चहा घेणार आहोत. आपल्यासारखी चाय स्पेशल खूप. तर नाश्ता करून झालाय जस्ट आणि आता आपण चहा पिणार आहोत. सर्व चहा पित आहेत आता, पाहू शकताय तुम्ही. यांचं तर काय आवरले नाही, लेट बसलेत, त्याच्यामुळे यांना वेळ जाणार आहे. राज तर काय राजचा विषयच नाही.
आमचा दादा बघा अनलिमिटेड आहे, त्याचा फायदा घेतो, एक नंबर.
जस्ट आमचा आत्ताच नाश्ता करून झाला आहे आणि आम्ही आता चेंजिंग रूममध्ये जाणार आहोत, कारण आम्हाला एक लॉकर दिलं आहे त्यांनी, त्यात आम्ही कपडे वगैरे ठेवणार आहोत आणि चेंज करून मग एन्जॉय करायला जाणार आहोत नक्की.
चला तर मग आजचा पूर्ण दिवस एन्जॉय करूया. मित्र सोबत आहेत आणि एन्जॉय तर असणारच नक्कीच. आणि रिसॉर्टसुद्धा खूप सुंदर आहे, राजहंस रिसॉर्ट. विरारमध्ये आलात तर नक्की व्हिजिट करा रिसॉर्टला. खूप राईड आहेत मोठ्या मोठ्या.
चेंजिंग
हा चेंजिंग.
कुठं आहे?
तिकडे चावली चावली मुंगी चावली. चप्पल काढ.
राईड तर खूप मोठ्या होत्या, खरंच खूप भीती वाटत होती मलासुद्धा. आणि मी पण जाणार आहे आता, सर्व गेलेत पुढे. आणि खरंच राईड खूपच मस्त आहेत, मोठमोठ्या. रिसॉर्ट पण एक नंबर आहे नक्कीच. आता मला तर भीती वाटते आणि मी थोडं बघतो ट्राय करून कसं वाटतं. एकदम राईड तर खूप मोठी आहे, भीती थोडी वाटणारच. तुम्ही आलात तर या रिसॉर्टला नक्कीच, खूप मोठ्या मोठ्या राईड आहेत.
तर आजचा दिवस खूपच एन्जॉय झाला. आजचा दिवस खरंच खूप लक्षात राहील.